तर मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळ यांना लक्ष्य केलं. मराठ्यांच्या नादी लागायचं नाही, आम्ही आता देखील गावखेड्यात मराठा आणि ओबीसी बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्यभर देखील होऊ देणार नाही, असा टोला जरांगेंनी भुजबळ यांना लगावला. तर दुसरीकडे एका कार्यकर्त्याला येवल्यावरुन आलायस का असा सवाल जरांगेंनी केला आणि भुजबळांना टोला हाणला.
मारलेल्या खुट्या आणि खुटा उपटून फेकणार म्हणजे फेकणार. खुटा फेकला, पात्रा फेकला, दुसरी ठोकली. मराठ्यांच्या नादी नाही लागायचं. जर तुम्ही आम्हाला छेडण्याचा प्रयत्न केला तर आमचा नाविलाज. आम्ही आत्ताही गावखेड्यात ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्यभर होऊ देणार नाही. कुणी सांगितलं तुला हे कुठं नाही? कुठून काडी आणली? तो येवल्याहून आला का? कशाला काड्या करतो? अहो मग गप्प बसा ना, गप्प बसा म्हणल्यावर तीनदा सांगितलं ना तुम्हाला जमत नाही का? हळूच काडी टोचते ते एकामेकाला. लय तर ऐकले पोटे रोहे.